हाय मित्रांनो, हे आमच्या दोन मुली. हिचं नाव काऊ आहे, हिचं नाव दिऊ. हिला काऊताई म्हणताव आम्ही, हिला चिवताई म्हणताव. यांची आता शाळा सुटलेली आहे 4 वाजता. 4 वाजता आल्यानंतर यांनी नाश्ता पाणी वगैरे असे केलेले आहेत आणि हे असं शेप खाल्लेले आहे, आपले सीताफळ खाल्लेले आहेत. आणि त्याच्यानंतर हिने हे माझ्या बॅगमधून कागद घेतलेत ड्रॉइंग करायचे आहे म्हणून. आणि आता हे काय बनवत?
बॉक्स.
तू काय बनवायला?
कम्प्युटर.
कॉम्प्युटर. कॉम्प्युटर बघू तुझं कसलं कॉम्प्युटर काय झालंय का?
व्हायचं आहे.
व्हायचं आहे का? आणि तू काय बनवते? अरे बापरे, ही बॉक्स कशासाठी बनवायला लागलीस?
पेन ठेवायसाठी.
हा?
पेन ठेवायसाठी.
पेन ठेवण्यासाठी. आणि तू ग?
मी.
हा?
डिझाईन.
डिझाईन? कसली डिझाईन करायला लागलीस?
कसली पण.
हा?
कसली पण.
आणि कॉम्प्युटर म्हणलीस की. हा?
चालवता तर नाही येणार.
हे बघा, आमचा असारा पसारा असा पडलेला आहे. देऊ, तुझा होमवर्क झाला का? हा? काय काय दिला होता सरांनी होमवर्क?
एक दोनच्या उजळणी आणि पाढे.
आणि तुझा ग?
माझा झाला.
काय केलेस होमवर्क?
काय पण नाही.
काय दिला होता सरांनी?
भागाकार दिला होता, 4-5 अंकी. पप्पा, काय पण केलं नाही. आणि टेबल लिहायचे होते. आणि
कितीचे टेबल लिहिले तू?
लिहिलेच नाही अजून.
लिहिलेच नाही. आणि असं सांगतेस तू, खोटं सांगतेस.
पप्पा, माझ झाला.
काय बघू, तुझं कॉम्प्युटर कसलं झालंय बघू. हा, दाखवा, दाखवा बघू.
जिपरे तोंडावर घ्यायचं आणि ते नीट नीटकं बोलायचंच ना. बोललंय पप्पा तर कसं करलायच ग. सीताफळ आणलं राम, काय ते सीताफळ आणलं तिकडून जाऊन पलीकडल्या शेडमध्ये टाकलेले.
इकडे दाखवा की.
इथं आणून ठेवले आता.
अगं मला दाखव, दाखव की तुझं कॉम्प्युटर कसलं बनवलंस ते.
अर्ध झालं.
मला दाखव तर, अर्धा तर दाखव.
इकडं दाखवा, इकडं दाखवा, इकडं.
हा.
कसलं भारी दिसलेलं. थांबा एक मिनिट हं. मी जरा चवच घेते, लई छान दिसलाले माझ्या बी जरा जिबीला.
ए, तुझा बॉक्स कधी होतोय ग?
अजून 2 मिनिटं थांबा.
चल, मला ती पेन वगैरे ठेवायला ती महत्वाचं आहे. आणि तुझं कॉम्प्युटर पण ते माझ्या ऑफिस कामासाठी महत्वाचं आहे. हा, लगेच असं मी टायपिंग बिपिंग करतो, सगळं करतो. काय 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 हे फंक्शन काय काय डाउनलोड करणार आहेस ते मला दाखव.
तिकडे मम्मी चव देऊन खायले.
Thank you. ए टिकू, ठीक आहे, तू काय करतेस ग? तू दरवाजात बसलीस?
हा. टिको. ए टिको.
करून दाखवा अजून.
इकडे बघ. ठीक आहे. नाटके काय करते तू?
तिला
आमचं पेन ठेवण्याचा बॉक्स वगैरे हे बनल्यानंतर आणि आमचं कम्प्लीट कॉम्प्युटर बनल्यानंतर आम्ही तुम्हाला दाखवू. तोपर्यंत thank you.
Part 2.
असं काय टाकायला?
आम्ही तुम्हाला पार्ट 2 दाखवू.
पार्ट 2. बरं, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालेल.